हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज आहे माझ्या भावाची वरात. आता नवरदेव घोड्यावर बसणार आहे. त्याआधी इथे सुरू आहे नवरदेवाला ओवाळणे. जशी नवरदेवाची वरात निघायला सुरुवात झाली तशीच आकाशामध्ये मुलांनी आतिषबाजी केली, भरपूर फटाके फोडले. सर्वजण खूप मज्जा करत आहे. वरातीमध्ये सर्व फटाके फोडत आहे. आता इथे हे नवरदेवाचे मामा नवरदेवाला घोड्यावर बसल्यावर ओवाळणी घालत आहे. त्यानंतर असं सर्व महिलांनी ओवाळणी घातली आणि नवरदेवाला घोड्यावर बसून वरात निघालेली आहे. सर्वजण खूप नाचत आहे इथे, खूप मजा करत आहे. बँडवर सर्वजण नाचून राहिले. इथे मी आहे, माझी मामी, माझी वहिनी आणि इतर सर्वजणी, नवरदेवाची आत्या वगैरे सर्वजणी इथे आहे. सर्वजण मस्तपैकी डान्स करून राहिले आहे. लग्न म्हटलं म्हणजे की लग्न म्हटलं की डान्स आला, वरात आली आणि सर्वांच्या मनासारखे होते हे. इथे नवरदेव पण नाचत आहे. नवरदेव पण खूप खुश आहे. नवरीला आणायला जात आहे नवरदेव. आता नवरी घरी येणार, नवरदेवाच्या नवीन संसाराला सुरुवात होणार आहे. त्यामुळे नवरदेव पण खूप खुश आहे. हा आहे माझ्या मामाचा मुलगा, डान्स करत आहे छोटा मुलगा, आणि हा आहे मोठा. हे दोघं पण डान्स करत आहे. इथे मी पण आहे. आम्ही खूप बहीण भावंडांनी खूप मज्जा केली, खूप डान्स केला, खूप एन्जॉय केला आहे. भावाचं लग्न म्हटलं म्हणजे आता आम्हाला खूप मजा येऊन राहिली, कारण आमच्या भावाचं, लाडक्या भावाचं हे लग्न आहे. इथे माझे मामा पण आहे. मामा नवरदेवाला ओवाळणी घातल्यानंतर ते बँडवाल्यांना सर्वांना बँड वाजवायला सांगत आहे, डान्स पण करत आहे आणि बँडवाल्यांना सुद्धा ओवाळणी घालत आहे. मामा पण खूप खुश आहे. मामाच्या भाच्याचं लग्न म्हटल्यावर मामाला खूप आनंद होत असतो. आता इथं नवरदेवाचा घोडा पण नाचवत आहे, घोड्याला नाचवत आहे. बँडच्या तालावर घोडा पण नाचून राहिला. आणि हे बघा, तुम्ही हे दृश्य बघत आहात, एक डोळ्यामध्ये टिपण्यासारखं दृश्य आहे. आपल्या जवळच्या व्यक्तीचं लग्न समारंभ म्हटलं म्हणजे प्रत्येकाला आनंद असतो. तसाच मला इथे खूप आनंद झालेला आहे माझ्या भावाचं लग्न असल्यामुळे. इथे सर्व मित्रमंडळी पण जमलेली आहे. सर्व माझ्या भावाची मित्रमंडळी पण खूप नाचत आहे, खूप मजा करून राहिले. मी प्रत्येकाचा व्हिडिओ घेणे शक्य नाही झाले मला, त्यामुळे थोडेफारच मी व्हिडिओ इथे घेऊ शकलेले आहे. ते सर्व नातेवाईक, मामा आणि माझ्या भावाचे मित्र, मामाची मुलं, माझ्या आईच्या मामाचे मुलं वगैरे सर्व इथं एकत्र जमलेले होते. खूप वर्षांनी सर्व एकत्र आले होते. खूप मज्जा करत होते सर्वजण, खूप नाचत होते. आता इथं सर्व महिला मंडळी पण नाचण्याची वाट बघत आहे. माणसांचा डान्स झाला म्हणजे महिला पण बाजूला डान्स करण्याची वाट बघून राहिले आहे. इथं सर्व खूप नाचून राहिले, खूप मजा करून राहिले आहे. मस्तपैकी लग्न म्हटल्यावर तर सर्वांना आनंद असतो. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये लग्नाचा व्हिडिओ घेऊन. उद्या आहे लग्न माझ्या भावाचं, सर्वांनी लग्नाला यायचं.